MURTIJAPUR येथील आशीर्वाद मंगल कार्यालय येथे ऍक्शन फोर्स टीचर्स असोसिएशनचे वार्षिक अधिवेशन एकोणवीस नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आले. वार्षिक अधिवेशनाला संघटनेची राज्य कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी व सर्व सक्रिय सभासद उपस्थित होते. वार्षिक अधिवेशनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्रवीण लाडके, राज्याध्यक्ष यांनी भूषविले. तसेच प्रमुख उपस्थिती राज्य उपाध्यक्ष पवार हे होते. त्याचप्रमाणे विशेष उपस्थितीमध्ये मोहम्मद अमीनुल्ला, राज्याध्यक्ष ऍक्शन फोर्स उर्दू संघटना, त्याचप्रमाणे संघटनेचे संस्थापक सभासद दादा पांडे, वासुदेव नेमाडे, गौतम डोंगरे, सय्यद शब्बर अली, हसीब अहसन उपस्थित होते. त्याचप्रमाणे जिल्हा कार्यकारिणीतून जिल्हाध्यक्ष पुंडलिक भदे, प्रताप वानखडे, राजेश शिरसाट, सुनील ढोकणे, संजय मालवे तसेच संघटनेचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेश ढवळे यांनी केले. संघटनेच्या वार्षिक अधिवेशनात संघटनेच्या माध्यमातून शिक्षकांचे सोडविण्यात आलेले विविध प्रश्न याचा आढावा घेण्यात आला. संघटनेतील मार्गदर्शक सभासद व नवीन शिलेदार यांचा परस्पर समन्वय साधण्यात आला. शिक्षक सहकारी पतसंस्था निवडणुकीकरिता सर्व उमेदवारांची घोषणा करण्यात आली. संघटनेतील रिक्त पदांवर समर्थ उमेदवाराची घोषणा करण्यात आली. संघटनेची आतापर्यंत केलेल्या कार्याची वाटचाल आणि भविष्यातील ध्येयधोरणे व वाटचाली यावर चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाचे बहारदार संचालन ननीर तर आभार प्रदर्शन कैथवास यांनी केले. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी संतोष सोळंके, संदीप राठोड, प्रमोद चव्हाण, दीपक कोकणे, हरिदास सावळे, संतोष काळपांडे, मोहन गवळी, दिलीप उघडे, नरेंद्र गुल्हाणे, सतीश अंबाडकर, मोहम्मद अखिल, शेख गुरांचा शेतकरी, मनमोहक जामनिक, जानराव पवार, दिनकर सोळंके इत्यादी सभासदांनी यशस्वी केला.
टीचर्स असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांचं तिसरं अधिवेशन बहुसंख्य कर्मचारी व शिक्षक यांच्या उपस्थितीत आज MURTIJAPUR येथे संपन्न झालं. अधिवेशनाचा हेतू हा सर्व जुने नवे कार्यकर्त्यांना एकत्र आणून एकमेकांचा परिचय घडवून आणणे, तसेच तालुका, जिल्हा आणि राज्य या कार्यकारिणीची फेरनिवड करणे, तसेच भविष्यात होऊ घातलेल्या दी अकोला जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय कर्मचारी सहकारी पतसंस्था या दोन्ही पतसंस्थेच्या निवडणुका ह्या स्वबळावर कशा लढवता येतील याबाबत विचारविनिमय करण्यासाठी आजचं हे अधिवेशन होतं. आणि इथं असा निर्णय झाला की या दोनही पतसंस्थांची निवडणूक ॲक्शन फोर्स टीचर्स असोसिएशन व ॲक्शन फोर्स एम्प्लॉईज असोसिएशन या संयुक्त विद्यमानं स्वबळावर लढवतील. तसेच जर कोणत्या समविचारी संघटनांना आमच्यासोबत यायचं असेल तर त्यासाठी या संघटनेचे दरवाजे हे नेहमी खुले असतील, अशा पद्धतीचा निर्णय आजच्या अधिवेशनात सर्वानुमते घेतला गेला.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.